लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे, त्यामुळे प्रचाराचा जोरही तेवढाच वाढला आहे. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबमध्ये आयोजित एका जाहीर सभेतून काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. बांगलादेश विरोधात युद्ध झाले तेव्हा 90 हजारांहून अधिक पाकिस्तानी सैनिक आपल्या ताब्यात होते. त्यावेळी मी असतो तर करतारपूर साहिब भारताला दिल्याशिवाय पाकिस्तानी सैनिकांना सोडले नसते, असे मोदी यावेळी म्हणाले. पटियाला येथे आयोजित जाहीर सभेत मोदी म्हणतात, आमच्या सरकारने अफगाणिस्तानात अडकलेल्या भारतीयांना सुखरूप परत आणले. काँग्रेसने सत्तेसाठी देशाचे विभाजन केले. फाळणीही अशा प्रकारे केली की करतारपूर साहिब पाकिस्तानात गेले. 1971च्या युद्धानंतर पाकिस्तानचे 90 हजारांहून अधिक सैनिक भारताच्या ताब्यात होते. त्यावेळी सरकारला हवे असते तर करतारपूर साहिब परत घेता आले असते, पण तसे झाले नाही. त्यावेळी मी असतो तर आधी करतारपूर साहिब परत घेतले असते. 10 वर्षांपूर्वी सत्तेवर आलेल्या आमच्या सरकारमुळे करतारपूर कॉरिडॉरचा मार्ग मोकळा झाला. त्यापूर्वी दूरवरूनच दर्शन घ्यावे लागत होते. गांधी कुटुंबावर निशाणा साधत मोदी म्हणाले, 1962च्या युद्धात चीनच्या हातून भारताला पराभव स्वीकारावा लागला. ज्यांच्यामुळे पराभवाला सामोरं जावं लागलं ते लोक आता या पराभवासाठी लष्कराला जबाबदार धरतात. काँग्रेसला देशप्रिय नसून त्यांची सत्ता प्रिय आहे आणि त्यासाठी ते काहीही करू शकतात. शेतकरी प्रश्नावर बोलताना पीएम मोदी म्हणतात, India आघाडीने शेतकऱ्यांना आश्वासने दिले पण ती पूर्ण करण्याची तसदी घेतली नाही. आम्ही MSP मध्ये 2.5 पट वाढ केली. आमचे सरकार नैसर्गिक शेतीवर भर देत आहे. जे अण्णा हजारेंचा विश्वासघात करू शकतात ते ना पंजाबची काळजी घेऊ शकतात आणि ना तुमच्या मुलांना काही देऊ शकतात, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.